इमामवाडा पोलीस स्टेशन परिसरात व्यावसायिक गुन्हेगारांनी एका कामगाराच्या कुटुंबावर प्राणघातक हल्ला केला. या घटनेत गुन्हेगारांनी कुटुंबातील सदस्यांना मारहाण केली आणि नंतर घर जाळण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली आहे. अटक केलेल्या आरोपींची ओळख राजू राऊत 19 वर्ष आणि रोहित विक्की खोब्रागडे 23 वर्ष अशी आहे. दोघेही रामबाग परिसरातील रहिवासी आहेत. पोलिसांच्या म्हणण्यानुसार ते दोघे व्यावसायिक गुन्हेगार आहेत आणि झोपडपट्टीत राहणाऱ्या कामगार ईश्वर साहूच्या कुटुंबाला काही दिवसापासून त्रास देत होते.
इमामवाडामध्ये फिर्यादी ईश्वर शाहू हे रामबाग परिसरात राहतात आणि त्यांच्याच शेजारी राहणारे करण राऊत यांच्यात जुने पुराणे वाद असतात. माझ्याकडे बघितलं, रागाने बघितलं, अशा टाईपमध्ये वाद होते. त्या जुन्या वादातून त्यांचे सध्या वाद झाले आणि आरोपी करण राऊत आणि त्याचा मित्र रोहित खोब्रागडे यांनी बाटलीत पेट्रोल आणून फिर्यादीच्या घरी कौलावर जे प्लॅस्टिक टाकलेलं असतंय त्या प्लॅस्टिकवर टाकून त्याला आग लावली होती. आतमध्ये काही नुकसान नाही, पण सदरबाबत वेळीच दखल घेऊन दोन्ही आरोपींना आपण अटक केलेला आहे. न्याय 3 दिवस पोलीस कस्टडी मिळालेले आहे, कोर्टाने दिलेले आहे आणि पुढील तपास चालू आहे.
तर जे अटक आरोपी आहेत त्यांचा पार्श्व रेकॉर्ड काय समोर आला आहे?
किरकोळ गुन्हे आहेत त्यांचेच, NC वगैरे एकमेकाच्या वादावरून. त्यातला खोब्रागडे जो आहे हा सराईत आरोपी आहे, त्याच्यावर गुन्हे आहेत दुसरे दाखल, पण दोन्ही आरोपींना अटक केलेला आहे आणि पोलीस तपास चालू आहे.